प्रियेश, काय खाणार?
आलूचे चिप्स हल्दीराम सारखे कशी.
ओ बरं, ठीक. नमस्कार, मी तृप्ती. चला तर आज मुलाची फरमाईश म्हणून आज हल्दीराम स्टाईल पोटॅटोचे चिप्स करते. हल्दीराम स्टाईल पोटॅटोचे चिप्स तुम्हाला जर करायचे असेल ते खास ट्रिक्स आहे त्यासाठी, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळेलच. माझी एक फ्रेंड होती केरला साईडची, तिची आईसुद्धा सेम याच पद्धतीने चिप्स करायची. खरंच खूप छान चिप्स होते, बिलकुल तुम्हाला हल्दीरामपेक्षाही घरगुती असे क्रिस्पी चिप्स तुम्हाला खायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आता पोटॅटो घेतले मी. पोटॅटो असं काही नाही की तुम्हाला याच पोटॅटो आहे, स्पेशल चिप्सचा पोटॅटो असं काही नसतं. म्हणजे माझ्या माहितीनुसार तसं काही नसतं, कुठलाही पोटॅटो तुम्ही वापरू शकता. तुम्ही इथे मी भाजीला जो वापरतो माझ्या घरी होता तोच पोटॅटो मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर त्याला त्याचे सालं काढून घेतले, त्याला वॉश केलेलं आहे आणि त्यानंतर त्याची किसनी, जी आपली चिप्स पाडायची जी किसनी असते त्यांनी सगळे पोटॅटो किसून घेतलेले आहे. आता तुम्ही बघू शकता तुम्ही इथे की इथे छोटेसे टिप्स अशी आहे की जेव्हा आपण स्लायसेस पाडतो, जेव्हा चिप्स पाडतो तेव्हा नाही जास्त बारीक पातळ पण नको आणि जास्त जाड पण नको, कारण जास्त पातळ असेल तर तो करपला जाईल आणि जास्त जाड असेल तर त्यामध्ये मॉइश्चर पकडून राहणार. त्यामुळे चिप्स हे जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, या पद्धतीने पाडायचे आहे, म्हणजे खात्री घ्यायची आहे. त्यानंतर त्याला 2 ते 3 पाण्याने वॉश करायचं आहे. त्यानंतर त्याला मॉइश्चर, त्यामधल्या चिप्समधलं मॉइश्चर सुकण्यासाठी सुती कापडावर टाकायचं आहे. पूर्ण त्यामधलं सुती कपड्यातलं जे आहे, चिप्समधलं जे मॉइश्चर आहे ते सगळं निघून जायला हवं, तरच आपले चिप्स हे क्रिस्पी होतं. आता बघू शकता इथे पूर्ण चिप्स असे मॉइश्चर सुकलेलं आहे. आता तुम्ही एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून त्यावर जस्ट स्प्रिंकल, ही खास सिक्रेट ट्रिक्स आहे या चिप्सला क्रिस्पी करण्यासाठी. तर जस्ट स्प्रिंकल फक्त कॉर्नस्टार्च, कॉर्नफ्लोअर नाही, कॉर्नस्टार्च हे इथे जस्ट स्प्रिंकल करायचं आहे, त्याला कोट करायचं आहे जस्ट. आणि गरम जेवढं गरम तेल असेल तेवढ्या गरम तेलामध्ये त्याला टाकायचं आहे. तेल थंड नको, तेल हे गरमच हवं आहे, म्हणजे चिप्स आपले टाकले की लगेच वरती यायला हवं. आणि दुसरी टिप्स म्हणजे कशी की कढई या पातेलं तुम्ही जे काही वापरता तळणीसाठी ते जाड बुडाचंच हवं आहे. त्याला जाड बुडाचं कढई या पातेलं तुम्ही जाड बुडाचंच घ्यायला हवं, तरच तुमचे क्रिस्प चिप्स जे आहे ते तुम्हाला हल्दीराम स्टाईलचे ते मिळतात. चला तर मग इथे बघू शकते तुम्ही की माझे चिप्स किती छान पद्धतीने झालेले आहे. आणि त्यानंतर मीठ आणि हळद जे आहे त्याचं स्प्रिंकल पाणी थोडं थोडं टाकायचं आहे आणि पूर्ण चिप्स असे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती छान असे पद्धतीने क्रिस्पी चिप्स तुम्हाला आणि म्हणजे आपल्याला मिळतं आहे खायला. घरगुती पद्धतीने आपण करतो आहे. करायचं असलं तर आपण काही करू शकतो नाही का, फक्त आपल्याला आवड पाहिजे त्या गोष्टीची. चला तर मग या चिप्स मी पण खाते, तुम्ही पण खा, तुम्ही घरी बनवा आणि कसे झाले तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा. बघू शकता इथे माझं चुटकू कसं करतो आहे, मला नाही देत म्हणून चिप्स. तर या पद्धतीत तुम्ही नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी चिप्स ठेवलेले आहे, मामचं चुटकू इथे बघतो आहे, येतो आहे चिप्स घ्यायला. धन्यवाद.